दोन घर कळसकर कंपनी तेच्याही घरात आहे.
अच्छा अच्छा, बहुत दैते है, पाटण भी समझ नहीं है.
नाही.
बस.
द्या उभ्या उभ्या आता.
सर घ्या ना, बसा.
पाणी हां हा, ठीक आहे.
एखादी देता एखादी. हा,
वरती पाय वरती.
साल्या जतन करायला लागतं अजून टाईम आहे अजून. नाही भेटली साल्या पाहून आणू. एकदम काले घेऊन आला रे.
नाही तर बंद होऊन जाते, होऊन जाते.
नाही भेटली तर पाहून आणू ना रे.
<laughs>
हो, येतो ना.
घ्या घ्या तुम्ही. हा,
पळून पळून तर मग किती आणू शकतो मग तो?
लय आणतो 4-5, 4-5 आणतो.
हां, जा घरी.
काय भेट हे इकडे जाऊन राहिले ना बा.
द्यायचे ना.
ढोरायचे हो बा. हो बा, शाळे बंद केली त्यांनी.
किती
सातवा वर्गात शाळा बंद. हे पाचवा वर्ग आहे, पाचव्या वर्गात आहे.
कधी झालं घटना? आंघोळ केली होती का? अचानक हे जाऊ राहिले का येऊ राहिले?
हे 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 बी नाही का?
जाऊन राहिले अजून.
म्हणजे असं
पहिले गेलते पूर्ण, आता नवीन.
हे पूर्ण पूर्ण गेलं होतं पहिले असं.
हो.
आता असं काल ठिकाणी जातात का?
हो जरासं.
अजून कोण आहेत
20 दिवस झाला या घटनेला, 20 दिवस झाले ना समजा.
हो,
तर ते पहिल्या शेतात गेले वाटते, ते पहिल्याच ह्याच्यात.
पहिल्याच झटके म्हणे बाई.
पहिल्या स्टेपमध्ये?
27, 28 पूर्ण.
27, 28
आपला राजीव इलामे कुठला का? राजीव इलामे.
ढवळ्याचे का?
हे राजीव इलामे.
कुठले ते? याच्या घरी दोन जण आहेत.
दोन.
हां.
आणि टोटल मेंबर किती आहे तुमच्या घरी?
आणि 6 जण.
6 पैकी 2ला लागत नाही.
हा, चारला नाही. मुलगा आहे त्याचा, मुलगा.
कोण आहे तुमचा मुलगा आहे?
पोरगा आहे मला.
तो कुठे आहे आता?
दिगंबर.
मुलगा कुठे आहे तुमचा?
अडीच आहे.
अच्छा, 10, 11 दिवस झाले.
तो नाव काय आहे तर?
ते जाऊन राहिले बा, दर्शन दिले.
रुपेश. सुपेश. मग नंतर आले पुन्हा नवे नवे आले. हे जातात काय?
हे हे
नाही, याचे लेट झाले समजा, मागून गेले.
तुमच्या नंतर झाले ते 6 तारखेचं.
बाईट करून टाकू यांचा आणि म्हणजे होऊन जाते आपलं.
शाळेत मुलाला जाता देऊन जाता येत नाही.
28 आहेत ना?
28
27, 28.
हो, इथे या 30 गाव योजनेची पाणी पुरवठ्याची.
वास्तवलेले आहेत त्यांना हेच कळत नाही की नवऱ्याला आहे, मुलाला आहे, आईला आणि मुलीला नाही. एका घरामध्ये जर समजा 4 लोक राहतात तर 2 लोकांनाच काय, त्यांचं राहणीमान सारखंच आहे, त्यांचं अन्नप्राशन करणं सारखंच आहे, ते पाणीही सारखंच पितात. मग असं का? तर याचं उत्तर प्रशासनानं द्यावं ना. कुठंतरी व्हिटॅमिन डिफिशियन्सी तेही ते नाकारतात. कुठंतरी विशिष्ट एखाद्या कार्यक्रमामध्ये जेवण केलं असेल तर वेगवेगळ्या गावाच्या वेगवेगळ्या जाती धर्माचे समूह आहेत, ते कुठंतरी एकत्रित एखाद्या पंक्तीमध्ये जेवलेच नाही. म्हणून नुसतेच कारणावर कारणं सांगू राहिले, परंतु परफेक्ट कारण कुणाजवळच नाही. बरं, मग आम्ही काय करावं ते तर सांगा, काय करू नये ते सांगा.
जसं करोनाच्या काळामध्ये मास्क आपण चेहऱ्याला लावणं बंधनकारक होतं, मग आता आम्ही डोकं बांधून ठेवायचं का जिथं आमचे केस आहे तिथं? जर दाढीवरचे केस जात असतील तर दाढी बांधून ठेवायची का? आम्हाला काही तर सांगा, कशामुळे जातं हे तर सांगा. परंतु त्या बाबतीमध्ये काही नाही, प्रयोगावर प्रयोग चालू आहे. कोणी त्या ठिकाणी ऑइल देतं डोक्याला लावायचं, कोणी पोटामधून घेण्याचं औषध देतं, कोणी टॅबलेट देतं, कोणी कॅप्सूल देतं आणि कोणी रोज हाजरी घेतं. आणखी कोणी वाढलं का? हो म्हटलं, त्याच्या टेस्ट केल्या जातात, ब्लडच्या टेस्ट आहेत. असा सगळा हा प्रकार चालू आहे. तर आमची त्वरेनं गंभीर प्रश्न निर्माण होण्याआधी, नाहीतर टीमा तर सगळ्या येऊन गेल्या, त्यांनी त्यांचं काम करून गेले जे काही त्यांना करायचे होते डागडुजी, परंतु ते गेल्यानंतर मग स्वाभाविकपणे त्यांनी केलं काय हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. ते गेल्यानंतर इथली प्रादुर्भाव सगळा संपूनच ते गेले पाहिजे होते, परंतु ते जसजसे दिल्लीकडे गेले तसतसे इथले गावं दुसऱ्या गावामध्ये प्रवेश केला, रुग्ण दुसऱ्या गावामध्ये वाढत चालले, रोग हा प्रतिबंध होण्याऐवजी दुसऱ्या तालुक्यामध्ये एंटर केला. यांच्या महिनाभर थांबेपर्यंत आपलं घाटाखालचा पूर्ण एरियाच कव्हर होईल असं मला वाटतं. गेले एवढे मोठा त्याच्या केसाचा झोपका खाली पडलेला आहे पण आणि येतील का नाही शंका आहे. 2-3% केस फक्त राहिले, ते बी जर ओढले आपण तर तेही हातात येतात. लहान केस गेलेले त्यांना शाळेमध्ये गेलं तर त्यांची चेष्टा त्या ठिकाणी विद्यार्थी करतात. कुठंतरी काही लोकांना सेविंगसाठी तालुक्याच्या ठिकाणी गेलं तर कोणत्या गावचा विचारलं जातं आणि त्याचे केस पाहून त्या ठिकाणी कोणी ब्लेड लावायला धासवत नाही, त्या ठिकाणचं आणि इन्फेक्शन होईल, आमचे दुकानं बंद पडतील अशी साधारण भीती व्यक्त केल्या जाते. या ठिकाणी भाजी बाजारामध्ये सुद्धा किंवा गावामध्ये सुद्धा फिरताना त्यांच्याकडं एका वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं. म्हणजे कुठंतरी सामाजिक बहिष्कार या मंडळीवर टाकला जातो का असाही प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. योगायोगानं आज आम्ही त्या ठिकाणी भोंडगाव असेल, भोनगाव असेल, कालवड असेल, कठोरा असेल, आमचा माटरगाव असेल, निंबी असेल, मच्छिंदरखेड असेल, अनेक गावाचा दौरा केला. तर प्रत्येक ठिकाणी ह्याच गोष्टी आम्हाला जाणवल्या. लोक अत्यंत दहशतीखाली आहे, धास्तावलेलं आहे, त्यांना धीरही देण्याची गरज आहे. एक दोन ठिकाणी तर लग्नाचे प्रसंग होते, परंतु मुलीच्या पाहण्याच्या कार्यक्रमाला सुद्धा वराकडची मंडळी आली नाही. याचा अर्थ अत्यंत बोलका आहे की लोकांना शंका आहे की बुवा इथं जर समजा कुठे संबंध आपण केला तर यांच्या टाळूवर केस तरी आहेत का? आणि स्त्रीचं जे सौंदर्याचं लेणं आहे ते म्हणजे केश, आणि जर मुलींना जर असा त्रास भविष्यामध्ये होत असेल, विद्यार्थ्यांना त्रास होत असेल, गावकऱ्यांना त्रास होत असेल तर हे निश्चित निषेधार्ह आहे. म्हणून त्वरित या ठिकाणी कुठलंही शासन असेल, राज्य शासन असेल, त्यांनी माघार घ्यावी. सशर्त आमच्यानं जमत नाही, भारत सरकारनं घ्यावी आणि WHOकडे हा मुद्दा न्यावा असं या ठिकाणी आम्ही आवाहन करण्याकरता आलो आणि अशी मागणीसुद्धा आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आपण आज या काय हे कशामुळं झालं, कशामुळं होतं आहे हे ते काही सांगू शकले नाही. म्हणूनच त्यांचा मुक्काम या ठिकाणी व्यर्थ गेला असं मी म्हणेन. आरोग्य खातं राज्य सरकारचं असेल, केंद्र सरकारचं असेल, पूर्णपणे अपयशी या रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी रुग्णांची संख्या वाढू नये म्हणून आणि त्याची व्याप्ती गाव टू गाव या ठिकाणी चाललेली आहे. पहिले शेगाव तालुकाच होता, आता नांदुरा तालुक्यापर्यंत त्यांना प्रयाण त्या ठिकाणी केलेलं आहे. मग आता हे सगळे निघून गेले. आरोग्यसेवक गावामध्ये आहेत, ते फक्त रुग्णांची रोज चौकशी करतायत, परंतु चौकशी केल्यानंतर त्यांना सातत्यानं आपापल्या गावामध्ये वाढ झाल्याचं दिसून येते. मला आजही कळलं की 35-40 लोक रुग्ण आजही वाढलेले आहेत. मग हे जर असं होत गेलं तर हे थांबायचं कसं? म्हणून गावकऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं, काही मंडळींनी सांगितलं की महिनाभर थांबा, आम्ही नेमकं याचं काय कारण आहे ते सांगतो. तुम्ही आंघोळी करू शकता, पाणी चांगलं आहे, तुम्ही भरपूर झोप घेऊ शकता, तुम्ही भरपूर जेवू शकता, आम्ही तर सगळंच करू शकतो, पण काय करू नये, रिमिडीज काय आहे या आजारावर, त्याच्या बाबतीमध्ये अद्यापपर्यंत त्यांनाही माहिती नाही. म्हणून अंधारामध्ये चाचपडण्याचा हा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. म्हणून जर यांना जमत नसेल तर खुशाल यांनी हात वर करावे. आणि आमची मागणी आहे कुठंतरी WHO G world health organisation आहे की ज्या ठिकाणी सगळ्या जागतिक महामारी असेल, अन्य कुठलेही आजार असतील, त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रभावीपणे निर्णय त्या ठिकाणी आणि सोल्युशन निघतं. म्हणून भारत सरकारनं या आपल्या आता ह्या खटाटोप थांबवावा आणि WHOची मदत घ्यावी. मागील पंधरवड्यामध्ये आपल्या शेगाव तालुक्यामध्ये केस गळतीचा एक आजार अचानकच उद्भवला आणि कुठेतरी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करताना असेल, केस विंचरताना असेल, केस गळू लागले. याचं कारण शोधण्याचा प्रयत्न प्रशासनानं केला, लोक धास्तावले, रुग्णालयाकडे धाव घेऊ लागले. या ठिकाणी जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं, राज्य शासन जागं झालं आणि याची नोंद घेतली गेली. आपल्या योगायोगानं आपल्या जिल्ह्याचे खासदार हे काहीतरी आरोग्य राज्यमंत्री केंद्र सरकारमध्ये आहेत, काही आयुष मंत्रालय पण आहेत, इतर आयुषची असेल, चेन्नईची टीम असेल, दिल्लीची असेल, एम्स असेल, अनेक विविध मंडळी, तज्ज्ञ मंडळी या